बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक गुन्हेगारी प्रकरणांमुळे बीड जिल्हा हा मागील काही दिवसांमध्ये प्रचंड चर्चेत राहिला होता आणि आता या बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आणखीन एक धक्कादायक घटना समोर येते. या आष्टी तालुक्यातील एका गावामध्ये एका मुलीचा मृत्यू झाला होता. मात्र या मृत्यूनंतर गावकऱ्यांनी चक्क या मुलीच्या कुटुंबाला वाळीत टाकण्याचा निर्णय घेतलाय. या मुलीच्या मृत्यूनंतर खरं तर गावामध्ये एक अफवा पसरली होती आणि या अफवेमुळेच गावकऱ्यांनी मुलीच्या कुटुंबाला वाळीत टाकण्याचा मोठा निर्णय घेतला. या सगळ्या प्रकरणावरती सध्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमक्या कोणत्या अफवेमुळे हा वाळीत टाकण्या इथपर्यंतचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. आष्टी तालुक्यातील गावात एका तरुणीचा मृत्यू झाल्यानंतर या मुलीचा मृत्यू हा एच आय व्ही एड्समुळे झाल्याची माहिती किंबहुना अफवा ही गावामध्ये वाऱ्याच्या वेगाने पसरली होती आणि याच अफवेमुळे सगळ्या गावकऱ्यांनी या मुलीच्या कुटुंबाला वाळीत टाकण्याचा निर्णय घेतला. खरं तर ह्या प्रकारची चुकीची अफवा पसरवून आपल्या कुटुंबाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप या मुलीच्या कुटुंबियांनी केलाय. ही अफवा पसरवण्यामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि पोलिसांचा हात आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर ही अफवा पसरल्यानंतर, मुलीच्या मृत्यूनंतर आणि गावकऱ्यांनी वाळीत टाकल्यानंतर या कुटुंबातील सगळ्यांनाच मनस्ताप सहन करावा लागतोय. यामुळेच कुटुंबातील एका महिलेने तब्बल दोन वेळा आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता अशी माहिती कुटुंबातील सदस्यांनी माध्यमांशी बोलताना दिली होती. दुसरीकडे वैद्यकीय अधिकारी असतील किंवा पोलीस असतील त्या सगळ्यांनीच कुटुंबियांचे सगळे आरोप हे फेटाळून लावलेले आहेत. खरं तर याच प्रकरणामध्ये सध्या सोशल मीडियावर एक क्लिप सुद्धा व्हायरल होतीये. या ऑडिओ क्लिपमध्ये मृत मुलीचे नातेवाईक आणि डॉक्टर यांच्यामधील संभाषण असल्याचं कथितरित्या सांगण्यात येते. टीव्ही नाईनने सुद्धा प्रसारित केलेल्या या क्लिपमध्ये एक डॉक्टर किंवा हॉस्पिटलमधील एक व्यक्ती मुलीच्या म्हणजेच मृत मुलीच्या कुटुंबियांना असं सांगताना ऐकू येतोय, या मुलीचा मृत्यू हा एच आय व्ही व कॅन्सरमुळे झालाय, त्यामुळे या मुलीच्या मृतदेहाजवळ कुणालाही अगदी नातेवाईकांनाही जायला देऊ नका असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. हीच ऑडिओ क्लिप आणि नंतर ही अफवा गावामध्ये पसरल्यामुळे गावकऱ्यांनी मुलीच्या कुटुंबियांना चक्क वाळीत टाकलेलं आहे. यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी या एकूण प्रकरणावरती माध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्या तेही आपण पाहूया.
आष्टीमध्ये एक कुटुंब आहे, त्यांना बहिष्कार केलेला आहे. त्या मुलीला एड्स झाल्याची अफवा पसरवण्यात आली होती आणि त्यामुळे आता त्या कुटुंबांनी पोलिसांनी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणजे मागणी केलेली आहे, तशी कलेक्टर ऑफिसला तक्रार केलेली आहे.
ही अफवा आरोग्य विभाग आणि पोलिसांनी पसरवल्याचं.
नाही, माझं म्हणणं आहे, एक तर अफवा काय, एखाद्याला एखादा आजार असेल तर त्याला ट्रीटमेंट दिली पाहिजे. त्याच्यात अफवा आणि असं कशासाठी, कशाला कुणाला कॉर्नर कव्हर करावं कुठल्याही आजाराबद्दल. आणि एड्स हा अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे होतो आणि त्याच्यात उलट आपण अशा लोकांना आधार दिला पाहिजे, त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. पुणे श- जिल्ह्यामध्ये एक शाळा अशी आहे जिथे सगळ्या ज्या मुलांना एड्स आहे किंवा अशा बॅकग्राऊंडची सगळी मुलं एकत्र शिकतात त्यांना राज्य पुरस्कार दिलेला आहे. मी गेले अनेक वर्ष चव्हाण सेंटरच्या माध्यमातून त्या शाळेबरोबर काम करते. त्याच्यामुळे ह्या ही जी मानसिकता आहे ही मानसिकता आपण सगळ्यांनी मिळून मोडून काढली पाहिजे. त्यामुळे एड्स जरी झालं असलं किंवा नसलं, अनेक पेशंट आज जगामध्ये आहेत ज्यांना एड्स झालेला आहे. त्याच्यामुळे ह्या खूप गांभीर्याने आणि अतिशय संवेदनशीलपणे आपण अशी सगळ्यांनी विषय हाताळले पाहिजे.